नमस्कार मैत्रिणींनो, Bhaji fataka यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वटसावित्री पौर्णिमेचा उपवास सोडण्यासाठी पुरणपोळी बनवणार आहोत. चला तर मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि त्यात एक तांब्या पाणी घालून कुकरला थोडंसं तेल घातलेलं आहे आणि कुकरवर शिट्टी लावून ठेवायचं आहे. 7 ते 8 शिट्ट्या होऊन द्यायच्या कुकरच्या, जेणेकरून डाळ शिजेल. हे बघा, डाळ शिजलेली आहे. त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी डाळीला एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि आता गूळ घालून पुरण चांगलं परतून घ्यायचं. हे मी कुकरमध्येच परतवत आहे. हे बघा, गूळ मिक्स करून घ्यायचं डाळीमध्ये चांगला. पुरण परतून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, पुरण परतून झालेलं आहे. आता मी त्यात जायफळ आणि वेलची घालणार आहे पूड करून, ते ठेसून घेणार आहेत किंवा तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता. हे बघा, मी इथं पुरण काढून तयार झालेलं आहे. हे बघा, बघू शकता, एक वाटी डाळीच्या भरपूर असं पुरण पडलेलं आहे. एक वाटी डाळीपासून आपण कमीत कम 10 ते 15 पोळ्या बनवू शकतो. हे बघा, वेलची पूड आणि जायफळ पूड मी त्यात मिक्स केलेली आहे. कणिक मळून ठेवलेलं होतं मी, अर्धा तास आधी भिजत घातलेलं होतं. हे बघा, आता आपण दोन प्रकारच्या पोळ्या बघणार आहोत. आता इथं पोळ्या करायला सुरुवात केलेली आहे. आता आपण सुरुवातीला गोलेची म्हणून बघूया. हे बघा, जेवढं कणिक घेतलेलं आहे तेवढ्याच साईजचा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. बघा तुम्ही, अशा प्रकारे त्यात घालायचं. पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने प्रेस करायचं, लाटायचं हलक्या हाताने. पुरणाची पोळी ही जास्त जोर देऊन लाटायची नसती. पहा आता मी कशी पोळी लाटते. आता मला नक्कीच कमेंट येईन, तुम्ही हे का बरं लाटणं घेतलेलं आहे, पण माझ्या मुलीला या लाटण्याच्या पोळी आवडत्या, त्यासाठी मी हे लाटणं घेतलेलं आहे. नाही तर हे लाटणं शक्यतो पुरणपोळीला वापरत नाही, कारण याने पुरणपोळी फुटती. बघू शकता तुम्ही, पोळी तयार झालेली आहे आपली. आता जेवढी होता होईल तेवढी हलक्या हाताने लाटायची आणि पातळ लाटायची. आता मी तव्याला थोडंसं तूप लावून घेतले.
आता आपण पोळी टाकून घेऊया. हे बघा, पोळीला आता तूप लावून घ्यायचे. इथं ब्रशच्या साहाय्याने तूप लावले किंवा आपण ब्रश नसला तर वाटीने लावले तरी चालतं, वाटीच्या खालच्या बुडाने तरी पण प्लेन तूप लागतं. तेलाऐवजी तुम्ही तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता. ज्याची त्याची आवड असते ती तूप, कोणी तेल कोणी तूप वापरतं. बघू शकता पोळी कशी फुगलेली आहे टम्म. बघा कशी मऊ मऊ लुसलुशीत. तर आपली एका प्रकारची पोळी झालेली आहे. माझ्या भाजी फटाका यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता दुसऱ्या प्रकारची पोळी बघूया आपण. येथे मी दोन छोटे छोटे गोळे करून घेतलेले. आता ते लाटायचे, एकसारखे लाटायचे दोन्ही पण. आता पुरण पण आपण तेवढंच घेणार आहोत. बघू शकता पुरण असं पसरून घ्यायचं त्या एका पोळीवरती आणि आता त्याच्यावरनं दुसरी लाटलेली पोळी ठेवायची. हे बघा, ही पोळी शक्यतो कोणालाही जमते आणि पुरणपोळी कधीच फुटत नाही. पहिली स्ट्रिक थोडीशी अवघड होती, पण ही खूप सोपी स्ट्रिक आहे. मी आता परत प्लेन लाटणं घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता प्लेन लाटण्याची पोळी ही कधीच फुटत नाही. बघू शकता मी किती पातळ करण्याचा प्रयत्न करते पोळी, तरी पण फुटत नाहीये आणि फुटणारही नाही. पोळी मऊ लुसलुशीत येण्यासाठी पीठ नेहमी अर्धा तास आधी भिजवून ठेवायचं, त्यांनी तुमची पुरणाची पोळी अगदी मऊ मऊ लुसलुशीत येते, एकदम तोंडात विरघळणारी. आता आपण पोळी टाकून घेऊया तव्यावर. बघा मी चपातीसारखीच पातळ पोळी झालेली आहे माझी. आता परत तुम्हाला एक सॅम्पल करून दाखवते. आपण जी प्रथम पोळी केली होती पहिली, तशातली पोळी करून दाखवते. ह्या पोळ्या करायला सोप्या पडतात, चाडाच्या पोळ्यांना जरा वेळ लागतो. बघू शकता पण टम्म फुगलेली पोळी ही.
तूप आपण आपल्या कमी जास्त पण जास्त लावू शकतो किंवा कमी पण लावू शकतो. हे बघा कशी पोळी झालेली आहे, खरपूस खरपूस. बघा अशा मऊ मऊ लुसलुशीत पोळ्या झालेल्या आता. चला तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशा झाल्या पोळ्या.